पुण्यावर CCTVची नजर राहणार असून एकूण 440 ठिकाणी 1205 कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. दहशतवाद्यांचे सॉफ्ट टार्गेट ठरलेल्या पुण्यावर लवकरच CCTVची नजर राहणार आहे. पुढील काही महिन्यातच पुण्यात 440 ठिकाणी 1205 कॅमेरे बसवण्यात येणार असून शहरातील हालचालींवर पुणे पोलीस आयुक्तालयासह पुणे आणि पिंपरी चिंचवड पालिका करडी नजर ठेवणार आहेत. शहराच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तातडीने CCTVचे काम सुरू व्हावे यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, असे पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ यांनी सांगितले.